नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जानेवारीच्या हप्त्याची तुम्ही भरपूर दिवसांपासून त्या ठिकाणी वाट पाहताय, तर आता जानेवारीचा जो हप्ता आहे तर त्या हप्त्यासंदर्भातची महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वतः जे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे, त्यामुळे सर्वात महत्त्वाची माहिती ही असणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जानेवारीचा हप्ता केव्हा वाटप होईल त्याची त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, दहा जानेवारीची सर्वात मोठी अपडेट आहे जानेवारी हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भात. भरपूर दिवसांपासून तुम्ही जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर तो पैसा जो आहे म्हणजे जानेवारीचे जे हप्ते आहे तर तो हप्ता आता ह्या ठिकाणी वाटप होणार आहे. कधी वाटप होईल त्याचीच माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे, ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे. बघा, यावेळेस तुम्हाला पंधराशे रुपये येणार आहेत. जानेवारीचा जो हप्ता आहे त्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये वाटप होणार आहे. जर आपण पाहिलं तर भरपूर दिवसांपासून एकवीसशे रुपयांची मागणी महिलांची पण आहे आणि भरपूर दिवसांपासून सरकारने पण सांगितलं होतं एकवीसशे रुपये दिले जातील म्हणून, परंतु एकवीसशेचा निर्णय जो आहे तो अजून झालेला नाही आहे. त्यामुळे पंधराशे रुपये सध्या तरी तुम्हाला मिळत आहेत आणि हे पंधराशे रुपये जवळपास मार्चपर्यंत तुम्हाला मिळतील. त्यानंतर पुढे एकवीसशे रुपयांचा जो काही निर्णय असेल तो त्या ठिकाणी सरकार घेऊ शकतं. आता पुढे बघा, या ठिकाणी पंधराशे रुपये जे तुम्हाला या ठिकाणी वाटप पण सुरू होणार आहे. आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला वाटप सुरू होणार आहे, कधी मिळणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मग जी काही अधिकारी म अधिकारी महोदयांनी दिलेली माहिती आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. त्या अगोदर सर्व माझ्या माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. ठीक आहे, थोडा वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया जानेवारी हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भात. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, या ठिकाणीच मध्ये या ठिकाणी जे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी त्यांनी माहिती दिली आहे जानेवारीच्या हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भात. बघा, सर्वात अगोदर ही महत्त्वाची माहिती, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. बघा, महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी, कारण तुम्हाला जानेवारीचा जो पैसा आहे, हप्ते ते केव्हा मिळणार आहे त्याची महत्त्वाची माहिती. राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी नाहीच. बघा, राज्यातील जे काही अर्ज तुम्ही केलेले त्यांची सरसकट पडताळणी होणार नाही, म्हणजे सर्वच महिलांची तपासणी होणार नाही. कोणाची जर तक्रार आली तरच त्या त्या जिल्ह्यातील अर्जांची होईल पडताळणी, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे, भरपूर महिलांना त्या ठिकाणी संताप पण होत होता, भरपूर महिलांना वाटत होतं की जे अर्जांची तपासणी ती सुरुवातीलाच करायला पाहिजे होती, नंतर का करतायत अशा पद्धतीने. पण आता बघा, ज्या ठिकाणी तक्रार येतील त्याच ठिकाणची ती तपासणी जी होणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहतो. सकाळला आलेली बातमी बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित असते. दहा जानेवारीची अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला देतो, कुठलीही जुनी माहिती नाही, जुनी माहिती नाही, लेटेस्ट अपडेट आहे. ठीक आहे, आता बघा, सोलापूर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. सध्या दोन कोटी एकोणसाठ लाख महिलांना डिसेंबरपर्यंतचे पैसे त्या ठिकाणी पाठवण्यात आले होते. त्या पद्धतीने त्या महिला पात्र आहेत. त्यांना जानेवारी महिन्याचा लाभ वीस तारखेनंतर मिळणार आहे. पाहू शकता बघा, जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणीच तुम्हाला काय पाहायला मिळते, जानेवारी महिन्याचा जो लाभ आहे तो वीस तारखेनंतर मिळणार आहे तुम्हाला. वीस तारखेनंतर जानेवारी महिन्याचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. आता बघा, ही तर तुम्हाला वरवर दिलेली माहिती आहे, परंतु अधिकारी जे अधिकारी आहेत महिला व बालविकास विभागाचे आयुक्त जे मेन असतात आयुक्त, त्यांनीच महत्त्वाची माहिती दिली, ती माहिती पण तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे पुढे पण व्हिडिओ पहा. तुम्हाला वाटतं आता तारीख सांगितली म्हणजे व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे पण महत्त्वाची माहिती आहे. बघा, लाडक्या बहिणींच्या अर्जांची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यांवर तेथील अर्जांची पडताळणी होईल असे महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले. बघा, ज्या ठिकाणी तक्रार येईल, ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यावर तेथील अर्जांची पडताळणी होईल असं महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. आता पुढे बघा, तत्कालीन राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि तीन महिन्यात तब्बल दोन कोटी चाळीस लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज केले. बघा, तीन महिन्यात दोन कोटी चाळीस लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज केले. सध्या अर्ज बंद आहेत. सर्व अर्जांच्या पडताळणीसाठी तालुकास्तरीय समित्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. सर्व अर्जांच्या ज्या तपासणी त्यांच्यासाठी तालुकास्तरीय समित्या आहेत त्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. समित्यांनीही कागदपत्रे पाहून अर्जाला मंजुरी देत जिल्हास्तरीय समिती समित्यांकडे अर्ज पाठवले. त्या ठिकाणी पण बहुतेक अर्जांना मंजुरी मिळाली. अर्जदार महिलांना शासकीय कार्यालयांमध्ये विविध कागदपत्रे तथा दाखले काढण्यासाठी हेलपाटे मारायला लागले. भरपूर त्या ठिकाणी त्रास झाला होता महिलांना, त्यामुळे हेलपाटे मारू लागू नयेत म्हणून कागदपत्रांची अट देखील शिथिल करण्यात आली. पण प्रत्येक लाडक्या बहिणींची स्वयं घोषणापत्र घेतली. आता त्या अर्जदार लाडक्या बहिणींमध्ये पन्नास लाखांहून अधिक अर्ज अपात्र असल्याचं बोललं जात आहे. पण राज्यातील सर्व जिल्ह्यातील अर्जांची सरसकट पडताळणी अंगलट येऊ शकते, म्हणून ज्या जिल्ह्यातून योजनेतील अर्जासंदर्भात तक्रारी येतील तेथील अर्जांचीच फेरपडताळणी करण्याचा निर्णय ठरल्याचंही आयुक्त कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलं. बघा, मी तुम्हाला सांगितलं, महिला व बालविकास विभागाचे जे आयुक्त आहेत त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. आयुक्त कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आले, अर्जांच्या पडताळणीसाठी राज्यस्तरावरून कोणतेही स्वतंत्र आदेश दिले जाणार नाहीत. तक्रारींच्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात निर्णय घ्यायचा असल्याचेही महिला व बालविकास विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांनी सांगितले. आता बघा, जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात त्यांनी काय म्हटलंय, तक्रारी आल्यावरच होईल पडताळणी. ज्यावेळी तक्रारी येतील त्यावेळेस तुमची तपासणी होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व अर्जांची सरसकट पडताळणी होणार नाही. ज्या जिल्ह्यातून अर्जासंदर्भात तक्रारी प्राप्त होतील त्या अनुषंगाने त्या त्या जिल्ह्यातील अर्जांची पडताळणी स्थानिक पातळीवर होईल. योजनेतील पात्र लाभार्थींना जानेवारीचा हप्ता पुढच्या काही दिवसात मिळेल. बघा काय म्हटले, योजनेतील पात्र लाभार्थींना जानेवारीचा जो हप्ता आहे तो पुढच्या काही दिवसात मिळणार आहे. कैलास पगारे आयुक्त आहेत महिला व बालविकास विभाग. बघा, स्वतः जे अधिकारी आहेत अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी माहिती दिली. पुढच्या काही दिवसात तुम्हाला जानेवारीचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही, तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे तो वाटप होणारच आहे. आणि हे पैसे जे आहेत ते पंधराशे रुपये असणार आहेत. पंधराशे रुपये तुमच्या खात्याला जमा होणार आहेत. आता कोणकोणत्या महिलांना पटापट पंधराशे रुपये पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पंधराशे रुपये लिहून पाठवा. पटापट सर्वांनी लिहून पाठवा कमेंट बॉक्समध्ये, म्हणजेच तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे त्या ठिकाणी जमा होणार आहे. पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये पंधराशे रुपये लिहायचे फक्त तुम्हाला, म्हणजेच ते पण आपल्याला कळणार आहे, त्यासोबतच तुम्ही व्हिडिओ पाहिला ते पण आपल्याला समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी पंधराशे रुपये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा संपूर्ण माहिती काय आहे तर संपूर्ण माहिती आयुक्त महोदयांनी दिलेली, कैलास पगारे जे आयुक्त आहेत महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी दिलेली माहिती आहे आणि ती माहिती मी तुम्हाला पोहोचवतोय. कुठलीही खोटी माहिती नाही, जुनी माहिती मी नाही, मी तुम्हाला लेटेस्ट तारीख पण दाखवली, सकाळी आलेली बातमी आहे. जर आपण पाहिलं तर दहा तारखेची म्हणजेच आजचीच लेटेस्ट बातमी मी तुम्हाला देतोय सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर. तक्रारींचं स्वरूप कसं असेल तर बघा, कुटुंबाकडे स्वतःच्या मालकीचं चारचाकी वाहन असूनही अनेकांचे अनेकांच्या योजनेचे लाभांसाठी अर्ज आलेले आहेत, तर हे काही त्या ठिकाणी तक्रारींचे स्वरूप असू शकतं. दुसरी तक्रार, एका कुटुंबातील दोघांनीच दोघींनाच अर्ज करण्याची अट, तरी पण अनेक कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी अर् केलेले अर्ज, म्हणजेच जर आपण पाहिलं तर दोनपेक्षा जास्त महिला म्हणजेच तीन ते चार महिला एका कुटुंबातील महिला लाभ घेत आहेत, असे पण जर तक्रारी आल्या तर त्या ठिकाणी तपासणी होईल. सरकारच्या एकाच वैयक्तिक योजनेचा लाभ घेत असतानाही लाडक्या बहिणींसाठी अर्ज केले, म्हणजे जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात आणि लाडकी बहीण योजनेला पण अर्ज केला तर तुमच्या अर्जांची त्या ठिकाणी तपासणी होईल. त्यानंतर बघा, प्राप्तिकर भरणाऱ्या कुटुंबातील काही महिलांचेही अर्ज, अडीच लाखांहून अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्यांचेही अर्ज आलेले आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने निर्णय होईल. आता बघा, एकवीसशे रुपयांसंदर्भात तिजोरीची स्थिती पाहून एकवीसशे रुपयांचा निर्णय, दरमहा दोन हजार शंभर रुपयांचा धोरणात्मक निर्णय विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभांमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक लाभार्थीस दरमहा दीड हजारांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळेस प्रचाराच्या वेळेस त्याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे, पण हा धोरणात्मक निर्णय असल्याने तिजोरीची सद्यस्थिती पाहून मंत्रिमंडळात निर्णय होईल असेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. तर बघा, सध्या जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्रीपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार हे दोन्ही त्या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातचा जो निर्णय आहे तो धोरणात्मक निर्णय आणि हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल. त्यासोबतच ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडला जाईल महाराष्ट्र राज्याचा तर त्यावेळेस त्याची तरतूद केली जाईल आणि तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातचा निर्णय होऊ शकतो. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. जानेवारी हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भात लेटेस्ट माहिती मी तुम्हाला दिली, संपूर्ण क्लिअर झालं आहे, स्वतः अधिकारी महोदयांनी दिलेली माहिती आहे. तर सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.